Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
पांगरा येथे मोकार कुत्र्यांच्या हल्ल्यात वानर गंभीर जखमी. पूर्णा तालुक्यातील पांगरा लासिना येथे दिनांक 12 सप्टेंबर रोजी सकाळी जिल्हा परिषद शाळेजवळील झाडावर कळपातील एक वानर खाली आले असता मोकार कुत्र्यांनी वानरावर हल्ला चढवत चावा घेऊन गंभीर जखमी केले असता झाडावरील कळपातील वानर चिडून खाली येताच मोकाट कुत्रे पळून गेले. मात्र वानरास कुत्र्यांनी चावा घेत वानराच्या छाती, मांडी, पाय फोडून जखमी केले. घटना प्रकार गावकरी नागरिकांनी पाहिल्यानंतर जखमी वानरास बिस्किट खाऊ घालून पाणी पाजून जीवनदान दिले व वनाधिकारी शेख निलोफर, वनविभाग परभणी, पशुधन विकास अधिकारी चुडावा यांच्याशी संपर्क करून माहिती दिली. संबंधित वनरक्षक शेख, वनविभाग परभणी यांच्या सांगण्यावरून पशुधन वैद्यकीय यांनी जखमी वानरावर प्राथमिक उपचार केले व परभणी वनविभागाची पेट्रोलियम कारने पुढील उपचारार्थ परभणी येथे नेण्यात आले असून उपचारानंतर तब्येत ठीक झाल्यास सदर वानरास वनात सोडून दिल्या जाईल, वनरक्षक कर्मचारी शेख निलोफर यांनी सांगितले.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.